हा, तुम्हालाच बघताय हे सगळे आज फॅन फॉलोअर आहे तुमचे पूर्ण. नाही आता, हा आता असं बघा सगळीकडे काय अडचण आहे, जिकडे तिकडे आता तुम्हीच देवासारखं आम्हाला जिकडे तिकडे जळी स्थळी तुम्हीच दिसत आहात. घ्या एकदम छान उखाणा.
राम खाते राम फळ, कृष्ण खातो दही, केसरबाईच्या मंगळसूत्रावर दगन पाटलाची सई.
अरे वा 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 वा, काय म्हटलं एकदा वन मोर करा ना.
राम खाते राम फळ, कृष्ण खातो दही, केसरबाईच्या मंगळसूत्रावर दगन पाटलाची सई.
क्या बात आहे, काय मंगळसूत्र असणार, एकदम खतरनाक सही केली. बरं अजून एखादा छानसा. हा आठवा आठवा.
झाड झुमराचं फुल उमराचं, लेक कोणाची आई बापाची, सून कोणाची सासऱ्याची, राणी कोणाची नाजूक भरताराची, नाजूक केल्या घाऱ्या नाजूक केल्या पुऱ्या, गेली पाटाच्या आळी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकट हळदी कुकत, हळदीच्या वाट्या लग्नाची चिठ्ठ्या, सुवर्णाचं ताट, दगन पाटील बसले जेवायला सामान लावलं 300.
वा वा वा, काय उजेड पडला 360 ह्या सगळ्या समायाचा आहे. जरा जोरदार टाळ्या एकदा आमच्या आई साहेबासाठी झाल्या पाहिजेत. मनापासून खूप खूप.